उद्या नुकताच बारावीचा पहिला पेपर आहे, तर त्या अनुषंगाने आपली कार्यालयाअंतर्गत कशी तयारी आहे शासन स्तरावरून?
बारावीच्या बोर्ड परीक्षेचं आपण तालुका स्तरावर पूर्ण नियोजन केलेलं आहे. परिरक्षक कार्यालयाचं काम सन्माननीय सुनील केंद्रे सर, शिक्षण विस्तार अधिकारी यांच्याकडे आहे. केज तालुक्यामध्ये एकूण सर्व बारावीचे चौदा केंद्र आहेत. त्यापैकी बोर्डाने चार केंद्र हे संवेदनशील म्हणून घोषित केलेले आहेत. त्या चार केंद्रावरले पर्यवेक्षक आपण बदललेले आहेत. बाकी उर्वरित दहा केंद्रावर त्याच केंद्राचे पर्यवेक्षक किंवा केंद्र संचालक काम करतील. तहसीलदार साहेबांच्या नियंत्रणाखाली आपण बैठक पथकाचं नियोजन केलेलं आहे. चौदा केंद्रावर आपले बैठक पथक या ठिकाणी कार्यरत आहेत. महसूलचे एक प्रतिनिधी, पंचायत समितीचे एक प्रतिनिधी आणि शिक्षण विभागाचे एक प्रतिनिधी असे चौदा बैठक पथक तयार करून चौदा केंद्रावर हे बैठक पथक कार्यरत आहेत. एकंदर बारावीच्या परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्ताची व्यवस्था आपले पी आय पाटील साहेब यांनी केलेली आहे. आमच्या शिक्षण विभागाकडून पूर्ण नियोजन करून उद्याची परीक्षा सुरळीत पार पाडण्यात आली.
सर, भरारी पथकं किती आहेत?
भरारी पथक तहसीलचं एक आहे आणि गट शिक्षणाधिकारी कार्यालयाचं एक आहे.
या परीक्षेच्या प्रक्रियेमध्ये महसूल प्रशासनाचे किती कर्मचारी कार्यरत साधारण?
महसूल प्रशासनाचे आपण जवळजवळ सर्वच मंडळ अधिकारी आणि तलाठी आवश्यकतेप्रमाणे आपण सर्व कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी नियुक्ती करणार
एकूण पोलीस बंदोबस्त किती राहील?
आहोत. पोलीस बंदोबस्त प्रत्येक चौदाची चौदा केंद्रावर पुरेशा प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे.
सर, काही एक दहा जे काही सेंटर आहेत, अशी जी एक चर्चा चालू आहे सध्या नागरिकावर आणि पालकवर्गात की ते ब्लॅकलिस्टला टाकल्यात, तर त्या केंद्रावरील विद्यार्थ्याची परीक्षा कशी होईल?
नाही, दहा नाही, चार परीक्षा केंद्र आहेत आणि ते फक्त थोडे संवेदनशील असं बोर्डाने या ठिकाणी सांगितले. तर त्या ठिकाणचे आपण सर्व परीक्षा घेणारी यंत्रणा म्हणजे पर्यवेक्षक आणि केंद्र संचालकाची बदल केलेली, तिथं कुठल्या प्रकारचा गैरप्रकार होणार नाही याचं आमचं विशेष लक्ष असेल आणि बाहेरचे पर्यवेक्षक आणि केंद्र संचालक नेमून तिथं आपण पारदर्शकपणे परीक्षा घेणार.
नेमकी ते संवेदनशील चार केंद्र कोणती?
श्याम विद्यालय, श्याम कनिष्ठ महाविद्यालय दहिफळ, विठ्ठल वरिष्ठ वरिष्ठ श्याम विठ्ठल कनिष्ठ महाविद्यालय सारणी सांगवी, जनविकास महाविद्यालय बांसारोळा आणि सरस्वती मुलींची शाळा केज हे चार ठिकाणचे परीक्षा केंद्रावरले पर्यवेक्षक आपण बदलले.
या वर्षीची बारावीची परीक्षा ही पूर्णपणे कॉपीमुक्त होईल?
शंभर टक्के आपल्याला यावर्षी बारावीची परीक्षा कॉपीमुक्त वातावरणामध्ये आणि स्वच्छ अशा पारदर्शक कारभारामध्ये पूर्ण करून घेतली.
या माध्यमातून असंख्य विद्यार्थी व पालकांना आपण काय संदेश द्याल?
पालकांना या माध्यमातून मी असा संदेश देणार आहे की आपण परीक्षा केंद्रावर कुठल्या प्रकारची गर्दी करू नये आणि मुलांनाही असा संदेश देणार आहे की आपण कुठल्या प्रकारचा गैरमार्ग न करता, कारण गैरमार्ग जर केले तर यावर्षी फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करणार आहे. त्याच्यामुळे कॉपीमुक्त वातावरणामध्ये आपण ही परीक्षा पार पाडावी असं मी पालकांना आणि विद्यार्थ्यांना आवाहन
अ, किमान सेंटरच्या किती अंतरावर पालकवर्ग यांना प्रवेश राहील?
करतो. सेंटर म्हणजे केंद्रावर पालकांनी गर्दीच करू नये असं माझं मत आहे आणि मुलांची तपासणी करून आपण मुलांना या ठिकाणी मध्ये प्रवेश देणार आहे.
स्वतः आपण त्या पथकामध्ये प्रमुख आहात.
हो, मी स्वतः नियंत्रण ठेवून आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये आम्ही पथकाच्या मार्फत भेटी देणार आहोत.